नमस्कार, 28 जानेवारीच्या सकाळच्या ठळक बातम्या. संत्री फळगळतीसाठी 165 कोटी. ऑरेंज सिटी नागपूरला वगळल्यामुळे बागायतदारांमध्ये रोष. कोल्हापुरातील टोमॅटो शेतकरी आर्थिक संकटात, खर्च 20 रुपये, दर 5 रुपये. तुरीची हमीभावाने खरेदी सुरू करून बोनस देण्यात यावा, शेतकऱ्याची मागणी. हळद विक्रीसाठी यंदा थांबल्यास फायदा होईल का? हळदीचा भाव 10,000 ते 12,000 दरम्यान. सोयाबीन खरेदी केंद्र सुरूच, पण मंत्रालयाची माहिती, वाढीव उद्दिष्ट देणार. सीसीआयकडे कापसाचा 46% साठा. तर सीसीआयने 7,521 रुपये क्विंटलचा भाव. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.